तर मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन अशा एका या व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालो आहोत सातारा जिल्ह्यातील ठोसेघर या भागामध्ये. ठोसेघर या ठिकाणी जात असतानाच आपल्याला श्री स्वामी समर्थांचा एक मठ लागतो, तिथे आपण थांबणार आहोत. पावसाळ्यामध्ये साताऱ्यातील ह्या भागामध्ये फिरत असताना खूपच छान वाटत होते, कारण पावसामुळे सर्व काही हिरवेगार आणि निसर्गरम्य वातावरण सर्व ठिकाणी झाले होते. आणि त्यात पण आपण जर टू व्हीलरवरून फिरत असू तर आपल्याला या निसर्गाचा खूप छान पद्धतीने अनुभव घेता येतो. सज्जनगड येथून ठोसेघरला जाताना बोरणे येथे लागतो तो म्हणजे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मठामध्ये श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर लगतच एक गोशाळा आहे, तिथे देखील आम्ही भेट दिली. तुम्ही पण जर कधी या मठामध्ये आलात तर लगतच ही गोशाळा आहे, थोडा वेळ या ठिकाणी देखील थांबा, खूप छान वाटेल. त्यानंतर इथून दर्शन घेऊन पुढे गेल्यानंतर आपल्याला लागते ते म्हणजे काशीबाई माधवराव गावंड म्युझियम. आणि या म्युझियममध्ये आत आल्यानंतर आपल्याला एंट्री फी आहे ती म्हणजे फक्त 20 रुपये. आणि हे म्युझियम सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्वांसाठी ओपन असते. आणि या म्युझियममध्ये आपल्याला अशा काही वस्तू पाहायला भेटतात, त्या म्हणजे फक्त आपण कधी ऐकले असतील किंवा आपण पुस्तकामध्ये त्याचे फोटो किंवा त्याबद्दल पुस्तकातच वाचले असेल. या म्युझियममध्ये खरं तर आपल्याला वाटेल की फक्त भारतातील पुरातन काळातल्या वस्तू ठेवल्या असतील, पण तसे नाही. तर या ठिकाणी फ्रान्स, जर्मनी आणि अनेक अशा देशांतील काही वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहता येतात. तसेच मुघलकालीन आणि पोर्तुगीजकालीन तोफा आणि भारतातील विविध अशी वजनाची मोजमापे देखील ठेवली होती. भारतातील वेगवेगळ्या राज्यातील जे राजे होऊन गेले त्यांच्या काळातील नाणी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आपण सर्वांनी कुलपं पाहिली असतील, पण इतक्या वेगवेगळ्या डिझाईनची आणि वेगवेगळ्या प्रकारची ही कुलपं कधीच पाहिली नसतील, ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात.
सर्वात भारी गोष्ट या ठिकाणी पाहायला भेटली ती म्हणजे कॅमेरा. प्रगती होत जाईल तसे कॅमेरा कसे चेंज होत गेले त्याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहता येते. फक्त भारतातीलच नसून तर बाहेर देशातील कॅमेरे आणि रेडिओ या ठिकाणी आपल्याला पाहता येतात. जुन्या लोकांनी छोटे TV तसेच हे वेगवेगळ्या प्रकारचे रेडिओ नक्कीच पाहिले असतील, पण आजच्या काळात ते आपल्याला पाहता येत नाहीत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा ते सर्व आपल्याला पाहता येते. हे बघून तुम्हाला जुन्या काळाची नक्की आठवण येईल. तसेच वरती गेल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज ते छत्रपती शाहू महाराज यांच्या काळातील नाणी देखील पाहायला भेटतात. त्याचप्रमाणे ब्रिटिश काळातील नाणी, सुरी घराण्यातील नाणी आणि कुतुबुद्दीन आणि रजिया सुलतान यांच्या काळातील देखील नाणी आपल्याला पाहायला भेटतात. तसेच 80 वर्ष जुने देवमासाच्या हाडापासून बनवलेले म्यान आणि तलवार, वेगवेगळ्या देशांमधील चाकूंचे हे प्रकार आपल्याला पाहायला भेटतात. तसेच भारतातील काही महत्त्वपूर्ण युद्धे झाली होती त्यातील गाड्या आणि काही वस्तू देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. वेगवेगळ्या प्रकारचे भाले तसेच इतिहासातील आणि पुरातन काळातील बरीचशी माहिती आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायला भेटते. पालकांनी आपल्या लहान मुलांना नक्कीच या ठिकाणी घेऊन जाण्यासारखे हे ठिकाण आहे, कारण त्यांना या ठिकाणी जी माहिती भेटेल आणि ज्या गोष्टी बघायला भेटतील त्या फक्त आपल्याला पुस्तकातच पाहता येतात आणि या सर्व गोष्टी प्रत्यक्षात पाहणे हे खूपच दुर्मिळ झाले आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील देखील वापरलेल्या बऱ्याचशा वस्तू, ढाल, तलवारी, तोफा या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील. या ठिकाणी ज्या बंदुका ठेवण्यात आल्या होत्या त्याचे डिझाईन खूपच युनिक होते आणि वेगवेगळ्या देशांमधील ह्या बंदुका होत्या त्या आपल्याला एकाच ठिकाणी एकत्रित या ठिकाणी पाहायला भेटतात.
तुम्हाला जर अशा युनिक गोष्टींची आणि ऐतिहासिक गोष्टींची आवड असेल तर नक्की एकदा या ठिकाणी व्हिजिट करा. आपल्या फॅमिलीला देखील या ठिकाणी घेऊन या आणि त्यांना देखील या पुरातन गोष्टी दाखवा. आणि तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांनी या पुरातन आणि ऐतिहासिक गोष्टी जर पाहाव्यात असे वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे नवीन व्हिडिओ आपले पाहता येतील.